चंद्रपूर जिल्ह्यात पळसगाव येरगाव मार्गावर भीषण अपघातात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गाडी चालक आरोपी रमेश वलके हा डोंगरगावचा असून मृतांच्या गावाजवळील आहे. चार चाकीने भरधाव वेगाने दारू तस्करी दरम्यान अपघात घडल्याचा अंदाज आहे. आरोपीला तत्काळ अटकेसाठी नातेवाईकांनी घटनास्थळी आक्रमक भूमिका घेत रस्ता बंद करून वाहतूक बंद केली होती. पोलिसांच्या मध्यस्थीनंतरही तोडगा निघाला नाही. आरोपी अवैध दारू विक्री करणार असल्याने पोलिसांकडून पाठराखण केले असल्याचे आरोपही झाले. घटनास्थळी गाव परिसरातील लोकांची मोठी गर्दी झाल्याने मोठ्या तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. बराच काळाच्या प्रतीक्षानंतर गावातील पोलीस पाटलांच्या मध्यस्थीने प्रेत शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात सिंदेवाही येथे हलविण्यात आले. मृतक व्यक्तीचं नाव सुनील उमाजी शिडाम, वय 35 वर्ष असून येरगाव येथील रहिवासी आहे. मृतकांच्या परिवारात पत्नी व 2 छोटी मुले आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे येरगाव परिसरात शोककळा पसरली आहे. गाडी चालक आरोपी रमेश वलके यावर विविध कलमे लावून पोलिसांनी आज अटक केली आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक तुषार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर महल्ले करीत आहेत.
वलके नावाचा व्यक्ती आहे, त्यांनी स्वतः कबुली केली आहे की टोनूभाऊ म्हणते, माझा टोनू शेठ नावाने फेमस आहे मी. त्यांनी म्हटलं की टोनूभाऊ मी कुणाला तरी उडवलं, तुमच्या गावचं की माझ्या गावचं मला माहीत नाही म्हणते. एवढं येऊन बघतो की माझ्या गावचा व्यक्ती दिसला, माझा भास आहे ते. फोर व्हीलर गाडी आहे, ब्ल्यू कलरची गाडी आहे. त्यांना स्वतः कबुली केलं माझ्यासोबत.
का त्याचं नाव काय त्याचा?
नाव काय त्यांचं?
रमेश वलके,
कोणत्या गावचे आहेत?
गाडी मालकाचा
डोंगरगाव,
का करते तो?
डीलर आहे, दारू विकते, हे करते, दारूच विकतात, दुसरं काहीच नाही करत
का काय करते दुसरं?
तो कोण?
तो.
सांगितला ना रे, सांगितलं.
सांगितलं ना दारूचा डीलर आहे म्हणून.
तो गावामध्ये येऊन किती लोकांना सांगितलं?
फक्त आम्ही चौघ जण होतो. माझी गाडी इथं रोडला उभी होती.
कोण कोण होते तुम्ही चौघे?
ऋषी कुळमेते, नितेश ठाकूर आणि दीपक उईके आणि मी माझं प्रफुल्ल उईके.
वाचन झालं.
maharashtra TV 24 साठी मिथुन मेश्राम, चंद्रपूर.